जिल्हा परिषद सोसायटी संचालक मंडळाच्या पंचवार्षिक निवडणुकीत प्रगती पॅनल निवडणुकीच्या मैदानात. जिल्हा परिषद एम्प्लॉईज कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीच्या संचालक मंडळाची पंचवार्षिक निवडणूक एकवीस जानेवारी रोजी होणार असून या निवडणुकीच्या मैदानात दोन पॅनल समोरासमोर उभे आहेत, ज्यामध्ये प्रगती पॅनल हे एक पॅनल निवडणुकीच्या मैदानात असून या पॅनलमध्ये पंधरा उमेदवार उभे आहेत. तसेच या पॅनलने आपला प्रचार परभणी जिल्ह्यातील नऊ तालुक्यात जोमाने सुरू केला आहे. तळागाळातील जिल्हा परिषद कर्मचारी आणि शिक्षक सभासदांच्या हितासाठी अनेक नाविन्यपूर्ण योजना राबवून मागील निवडणुकीत दिलेल्या वचननाम्याची पूर्तता करण्याचा यशस्वी प्रयत्न संचालक मंडळाने केला आहे. प्रगती पॅनलने अनेक वर्षांपासून सर्व कर्मचारी आणि शिक्षकांचे कामे केले असून प्रगती पॅनलच्या वचननाम्यामध्ये कर्मचारी आणि शिक्षकांच्या परिवर्तनासाठी सतत शासनाच्या दारी प्रश्न मांडले आहेत. जिल्हा परिषद एम्प्लॉईज कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीच्या मार्फत पाच वर्षात एकशे सदोतीस मयत सभासदांना अडुसष्ट लाख पन्नास हजार अनुदान वाटप केले. अशा विविध योजना अंतर्गत हजारो सभासदांना लाभ दिला. या संचालक मंडळाची पंचवार्षिक निवडणूक मतदान प्रक्रिया रविवार एकवीस जानेवारी रोजी कैलासवासी रावसाहेब जामकर माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालय येथे सकाळी आठ ते चार वाजेच्या दरम्यान संपन्न होणार आहे. तरी प्रगती पॅनलच्या विमान या चिन्हावर ठस्सा मारून प्रचंड मतांनी निवडून देण्याचे आवाहन जिल्हा परिषद कर्मचारी संघटनेचे नेते सुहास धारासूरकर आणि पंधरा उमेदवारांनी केले आहे.
संचालक मंडळाच्या निवडणुकीसाठी प्रगती पॅनल आम्ही उभं केलेलं आहे. आमच्या प्रगती पॅनलच्या सर्व पंधरा उमेदवारांची निशाणी ही विमान आहे. सदर पतसंस्थेच्या संचालक मंडळाच्या निवडीसाठी येत्या रविवारी दिनांक एकवीस जानेवारी रोजी मतदान पार पडणार आहे. पतसंस्थेचे एकूण तेहतीसशे एकोणपन्नास मतदार असून सदर पतसंस्थेवर मागील अनेक वर्षांपासून प्रगती पॅनलचे वर्चस्व आहे. प्रगती पॅनलने आजपर्यंत पतसंस्थेचा मोठ्या प्रमाणावर विकास केला असून सर्व सभासदांना दरवर्षी अकरा ते बारा टक्के लाभांश वाटप केला जातो. पतसंस्थेमार्फत सभासदांना दहा लक्ष रुपयांपर्यंत कर्ज दिले जाते. तसेच तातडीच्या खर्चासाठी रुपये पन्नास हजार रुपयाच्या अल्पमुदती कर्जाची आम्ही सोय केलेली आहे. भविष्यामध्येही कर्मचारी कर्मचारी व सभासदांना मोठ्या प्रमाणावर लाभ मिळवून देण्यासाठी आम्ही कर्मचारी पतसंस्थेसाठी प्रगती पॅनल उभे केले असून जिल्हा परिषदेमधील कार्यरत सर्व संवर्गाच्या संघटनांनी एकत्रित येऊन समन्वय समितीच्या नेतृत्वाखाली व समविचारी शिक्षक संघटनांच्या सहकार्याने प्रगती पॅनल उभे केले असून यातील सर्व उमेदवार हे त्या त्या संवर्गातील संघटनांनी दिलेले उमेदवार आहेत. त्यामुळे सर्व कर्मचारी संघटनेच्या वतीने सर्व मतदारांना आवाहन करण्यात येते की प्रगती पॅनलच्या सर्व पंधरा उमेदवारांना विमान या निशाणीसमोर पोलिसा ठसा मारून प्रचंड बहुमताने विजयी करावे व जिल्हा परिषद कर्मचाऱ्याची पतसंस्था जी जिल्ह्यामध्ये सर्वात चांगली आणि सातत्याने फायद्यामध्ये असलेली पतसंस्था आहे, तिचा आणखीन जास्तीत जास्त वेगाने प्रगती करण्याकरता आम्हाला संधी देण्यात यावी. धन्यवाद.